मालवणी गवळण आहे. हा नाक्यावर रवता गे उभो, नाक्यावर रवता गे उभो, उगा गाळ घालता झील तुझो. गवळणी सगळ्यो त्या यशोदेका विनंती करतात की ह्या तुझ्या झिलाक आवर, हा ह्यांना आमका जीव आमचो नकोसो करून टाकला ना. किती येचो चाडयो सांगायचो, ह्योच मस्करी करता आणि उलटा येऊन तुकाच आमची चाडयो सांगता. असो ह्यो कानो काय म्हणता बघा, नाही तर माझ्यावर जाईल. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. पाहुण्या अरे एवढं माझं तुझ्यावर जीव I love you, खराच सांगतोय. पाण्यावर प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच गद्दार, गद्दार तू म्हणसी मला पाखरा, आझाद केलं तुला. पाहुण्या तुका आझाद करून टाकलो, काय करूचा त्या कर माझा आज. नाक्यावर रावता गे उभो, उगा गाळ घालता झील तुझो, उगा गाळ घालता झील तुझो. मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका. आवर तुझ्या झिला, नाक्यावर घालता गेम तुझो. मस्करी करून उलटो जाडियो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो जाडियो सांगता गे तुका. माडून घडो पडता घडो लावता आमची वाट. मथुरेच्या बाजारात जाता लावता गे यो नाट. असो कसो गे कानो गावभर घालता धिंगानो, असो कसो गे कानो गावभर घालता धिंगानो. चोराचो ह्या उलटो बोंबा कळना नाय तुका, चोराचो ह्या उलटो बोंबा कळना नाय तुका. नाक्यावर रवता गे उभो तुका घालता गेम तुझो नाक्यावर. मस्करी करून उलटो जाडियो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो जाडियो सांगता गे तुका. नैवर जाता पाठसून येता कापडा गे लपवता. हो आम्ही मथुरेच्या बाजारात निघालाव की वाटेर आडवो येता, हळूच आमचे माठ फोडता, दही दूध चोरून खाता, अगदी नकोसा करून टाकला ना. आम्ही नैवर आंघोळी का गेलाव पाठसून येता, आमची कापडा गोळा करता आणि जाऊन कळपाच्या झाडावर बसता आणि कापडा मागितला की सांगता काम करा या वरती बघा सूर्यनारायणाकडे, दोन्ही हात असे जोडा, आणि सूर्यनारायणाक नमस्कार करा, मग पातळा देते तुमची. आता ती बिचारी विवस्त असणार त्या यमुनेच्या नदीच्या आपल्या पात्रामध्ये, आणि हा सांगणार की बाबा वरती हात करा आणि पाया पडा, सूर्यनारायणाक नमस्कार करा. काय काय सांगतायत बघा गवळणी. काय त्या नैवर जाता पाटूर येता कापडा गेल पवता, पोरा तारांग जमवून आमची फजेती हो करता. आधी चुकलाव गे आम्ही हेका जीव लाव लाव गे आम्ही, आधी चुकलाव गे आम्ही एका जीव लाव लाव गे आम्ही, चुकलाव गे आम्ही एका जीव लाव लाव गे आम्ही. आम्हीच केलाव आम्हीच भरता वाटता गे आमका, आम्हीच केलाव आम्हीच भरता वाटता गे आमका. आवड तुझ्या हा दुपार नाही ती पार यो काणो घरा भुतूर शिरता, शिंक्यो तोडीन मडक्यो फोडून दही दूध चोरून खाता. असो झेलगे कारटो जन्मा किलो कारटो, असो झेलियो चोरटो जन्मा किलो कारटो. हळकुंडाच्या पोटी शेळकुंड कळना नाही तुका, हळकुंडाच्या पोटी शेळकुंड कळना नाही तुका. यशोदे निजलाव पती शेजारी हो येता बोक्या परी. हो दुपार नाही तिपार नाही रात्र म्हणत नाही, आम्ही आपला पतीच्या शेजारी झोपल्याबरोबर ह्यो बोक्यासारखो येता, खायच्या बारियन येता की दारान येता काय समजत नाही, बाजूक फक्त गमता. ऐका, निजलाव पती शेजारी ह्यो येता बोक्या परी. दाढी वेणी गाठ मारू करता गे मस्करी. हो हळू त्या दाढीची माझ्या वेणीची आणि त्यांच्या दाढीची गाठ मारणार आणि नाहीसो होणार. आम्ही मग दोघ जण दोघा जण ते तिकडनं ओढतात, मी हिकडनं ओढतोय. रात्रभर आमची ओढाओढी चालू. सगळं गवळणी सांगतात यशोदेका, एका जरा काहीतरी कडाकुल ह्याच्यात ठेवून दे बंदी खाण्यात. दाढी वेणी गाठ मारू करता गे मस्करी. किती जरी किती जरी छळान गे ह्याना करमत नाही ह्याच्या विना, करमत नाही आमका ह्याच्या विना. किती जरी छळलान गे ह्याना तरी पण शेवटी काय सांगतात ते सगळं गवळणी, ह्यांना जरी किती छळलान तरी ह्याचा छळणा म्हणजे आमका हवा हवासा वाटता, आमका राग नाही. कारण तू जो जर एक दिवस नाही भेटलो तर आमचो जीव लागत नाही. कारण ह्या सगळ्या गवळणींचा सगळा प्रेम होता हो कृष्णावरती, शुद्ध प्रेम, निश्चिम प्रेम, भक्ती भक्ती होती त्याच्यामध्ये. बघा किती जरी छळलान गे हे ना करमत नाही आमका ह्याच्या विना. गवळणींच्या वांगडा गवळणींच्या वांगडा हेचो ध्यास प्रमोदाका, गवळणींच्या वांगडा हेचो ध्यास प्रमोदाका. आवड तुझ्या झिला, आवड तुझ्या झिला. नाक्यावर रवता गे उभो उभा राहा. नाक्यावर करून उलटो चाडयो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका. आ.